नमस्कार मित्रांनो, मालिका विश्वात व कलाकारांच्या दैनंदिन आयुष्यात काय घडतंय हे जाणून घेण्यासाठी प्रेक्षक नेहमीच उत्सुक असलेले बघायला मिळतात. आता अशीच एक आनंददायी बातमी समोर आली आहे. zee Marathi वरील प्रसिद्ध मालिका म्हणून स्वराज्य रक्षक संभाजी ही मालिकाही ओळखली जाते. या मालिकेत अमोल कोल्हे यांच्यासोबत प्राजक्ता गायकवाड या अभिनेत्रीने काम केलं होतं. या मालिकेत प्राजक्ता गायकवाडने महाराणी येसुबाई यांची मुख्य भूमिका साकारली होती. याच मालिकेतून प्राजक्ता गायकवाड घराघरात पोहोचली. आता प्राजक्ता गायकवाडने खऱ्या आयुष्यात लग्नबंधनात अडकण्याचा निर्णय घेतला आहे. हो, तुम्ही खरं ऐकले. काही दिवसांपूर्वी प्राजक्ताच्या घरी पाहुणे मंडळी जमली होती, तेव्हाच तिच्या लग्नाची सुपारी फोडली गेली. प्राजक्ता गायकवाडने नवरदेवाचा चेहरा व नाव अजूनही गुप्त ठेवलं आहे. तो नवरदेव कोण आहे हे जाणून घेण्याची चाहत्यांना उत्सुकता लागली आहे. तिने तिचे फोटो इंस्टाग्रामवर शेअर केले होते. यावर तिला चाहत्यांनी कमेंट करत अभिनंदन केले आहे. तर तुम्ही स्वराज्य रक्षक संभाजी ही मालिका पाहत होतात का व तुम्हाला प्राजक्ता गायकवाड ही अभिनेत्री आवडते का? कमेंट करून नक्की सांगा व अशाच मनोरंजन विश्वातल्या बातम्या जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.